कर्क रास. कर्क राशीच्या जातकांसाठी हा आठवडा भावनिक स्थैर्य, आर्थिक नियोजन आणि वैयक्तिक प्रगतीचा असणार आहे. तुमचा स्वामी चंद्र आठवड्याच्या सुरुवातीला तुला राशीत असून त्यामुळे घरगुती बाबींना विशेष महत्त्व मिळेल. गुरु तुमच्या स्वतःच्या राशीत भ्रमण करीत असून त्याची दृष्टी आर्थिक आणि कौटुंबिक भावनांना बळकट करेल. मंगळाच्या प्रभावामुळे तुमचा जोश आणि ऊर्जेची लाट येईल, पण रागांवर नियंत्रण ठेवणे गरजेचं आहे. शुक्र सूर्य युती दुसऱ्या भावात आर्थिक संधी जाणवेल. शनीचा प्रभाव सहाव्या भावात असल्याने आरोग्य आणि कामाचा ताण ह्याकडे लक्ष द्यावे लागेल. आठवड्याच्या सुरुवातीला कुटुंबातील एखादा महत्त्वाचा निर्णय घेण्यात तुमचा निर्णायक सहभाग असेल. बुधवारी आणि गुरुवारी आर्थिक बाबतीत अनुकूल बातम्या मिळतील. आठवड्याच्या शेवटी प्रवास व धार्मिक कार्यक्रमाची शक्यता आहे. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने कर्क राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात गुरुची साथ तुम्हाला वरदान ठरणार आहे. नोकरीत असणाऱ्यांना वरिष्ठांकडून प्रशंसा मिळेल. एखाद्या जुन्या प्रकल्पाचे पुनरुज्जीवन होऊ शकते. बुधवारी करार आणि दस्तऐवजांवर स्वाक्षरी करण्यासाठी शुभ वेळ आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा आठवडा वाढीच्या संधी घेऊन येईल. नवीन क्लायंट मिळतील आणि जुन्या ग्राहकांशी संबंध अधिक चांगले होतील. मात्र शनिवारी भागीदारांसोबत मतभेद होणार नाहीत याची काळजी घ्या. फ्रीलान्स किंवा स्वतंत्र व्यावसायिकांसाठी विशेषतः मंगळवार आणि गुरुवार लाभदायक ठरणार आहे. आर्थिकदृष्ट्या दुसऱ्या भावातील शुक्र सूर्य युतीमुळे उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. गुरुवारी आर्थिक व्यवहारांसाठी योग्य दिवस असून प्रॉपर्टी, शेअर्स व म्युच्युअल फंड्समधील गुंतवणूक दीर्घकालीन फायद्याची ठरेल. मात्र शनिवारी अनावश्यक खर्च टाळा. एखादी जुन्या मित्राकडून किंवा नातेवाईकांकडून आर्थिक मदत मिळण्याची शक्यता ह्या आठवड्यात आहे. कौटुंबिक व सामाजिक जीवनामध्ये कर्क राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात घरगुती वातावरण सौहार्दपूर्ण असणार आहे. गुरुवारी कुटुंबियांसमवेत एखादा आनंददायक कार्यक्रम होण्याची शक्यता आहे. आईवडिलांची तब्येत चांगली राहणार असून लहानग्यांच्या आरोग्याची मात्र थोडी काळजी घेणे आवश्यक आहे. सामाजिक वर्तुळात तुमचा सहभाग वाढणार आहे. शेजारी किंवा जवळच्या मित्रांसोबत सहकार्याची संधी मिळेल. धार्मिक किंवा सामाजिक कार्यात भाग घेतल्याने तुमची प्रतिष्ठा वाढणार आहे. प्रेम व वैवाहिक जीवनामध्ये प्रेमसंबंधातील जातकांसाठी हा आठवडा हृदयस्पर्शी क्षण घेऊन येईल. गुरुवारी जोडीदारासोबत भावनिक संवाद साधण्याची संधी मिळेल. वैवाहिक जीवनामध्ये स्थिरता येईल. पतीपत्नींमध्ये एकमेकांच्या गरजांची जाण वाढेल. शनिवारी एकत्र प्रवास करण्याची योजना आखल्यास नात्यात नवीन गोडवा निर्माण होईल. अविवाहितांसाठी बुधवारी नवीन ओळख होण्याची शक्यता आहे. आरोग्यदृष्ट्या कर्क राशीच्या जातकांना हा आठवडा मध्यम असणार असून गुरुची कृपा असल्याने मोठे आजार टळणार आहेत. पण मंगळाच्या प्रभावामुळे रक्तदाब, डोकेदुखी व स्नायू दुखणे याची शक्यता ह्या आठवड्यात आहे. तेव्हा त्या संदर्भात योग्य ती काळजी घ्या. आठवड्याच्या शेवटी पचनसंस्थेशी संबंधित त्रास टाळण्यासाठी आहारात संयम ठेवा.
योग, प्राणायाम आणि सकाळी चालण्याची सवय तुम्हाला या आठवड्यात लाभदायक ठरेल. आध्यात्मिकदृष्ट्या ह्या आठवड्यात चंद्र आणि गुरुच्या कृपेने तुमचे मन सकारात्मक असणार असून सोमवारच्या दिवशी शिवलिंगावर पांढऱ्या फुलांचा हार अर्पण करा. शक्य असल्यास सोमवारी उपवास करा. ध्यानधारणेमध्ये ओम नमः शिवाय या षडाक्षरी मंत्राचा जप केल्यामुळे मानसिक शांती लाभेल व तुमची निर्णय घेण्याची क्षमता वाढेल. कर्क राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 2 व 7. शुभ रंग आहे पांढरा व रुपेरी. शुभवार आहे सोमवार व गुरुवार. शुभ दिनांक आहेत 17, 20 व 23 ऑगस्ट. व कर्क राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या सोमवारी शिवलिंगावर कच्चे दूध व पांढरी फुले अर्पण करा आणि चंद्राला गोड पाणी अर्घ्य म्हणून प्रदान करा.